नमस्कार, जय श्रीराम. आपण गेल्या काही दिवसांपासून मला पाहताय आणि त्याचसोबत आम्ही सगळ्यात पहिल्यांदी शंभू छत्रपतींची वस्तुस्थिती आणि शंभू छत्रपतींची राष्ट्रभक्ती तशीच धर्मभक्ती समजावी म्हणून वीराग्रणी हिंदू या छोट्याशा पुस्तिकेवर काम केलं आणि त्याला उत्कृष्ट दर्जा धर्मएकता फाउंडेशन आणि कल्पना बुक डीलर्सला प्रदान करण्यात आला. त्याच्या माध्यमातून तो आपल्या पुस्तकाला सुद्धा मिळाला. आणि वीराग्रणी हिंदू या शंभू छत्रपतींच्या अत्यंत दाहक आणि राष्ट्रपोषक असलेल्या संकल्पनेला हिंदू समाजाच्या नसानसात कसं रुजवता येईल याच्यासाठी एक अत्यंत इतिहास वेडे तरुण आज आपल्यासोबत संवादात्मक चर्चा करणार आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रश्न उत्तरांचा खेळ नाहीये. समोरच्याच्या मनात सुद्धा संवाद स्वरूपी असलेल्या गोष्टी या शब्दांच्या प्रतिमेतून आपण चित्रफित्यांच्या माध्यमातून लोकांच्या समोर मांडत आहोत. त्याच पद्धतीने स्वराज्य रत्न ही महाविद्यालयीन संस्थेमध्ये एक संघटना बांधून काढली. त्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावरती महानाट्यांचं, त्याच्यामध्ये खरे खरे अश्वांचा उपयोग येईल असे महानाट्य यशस्वी करून दाखवले. त्याचसोबत सातत्याने तरुणांसमोर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे लोकांना समजावेत म्हणून ते प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि कायम शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या इतिहासासाठी त्यांनी संपूर्ण काळ वाहून घेतलेले आहे. असा एक तरुण जो इतिहासाला पूर्ण वेळ आत्मसात करून इतिहासासाठी काम करतोय, असे साहिल विजय भामे हे आमच्यासोबत आहेत. साहिलजी नमस्कार, तुम्ही कसे आहात?
नमस्कार, धन्यवाद. खूप मस्त. तुम्ही कसे आहात?
आनंदात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे आम्ही काय <laughs> आपण आज वीराग्रणी हिंदू ह्या ही संकल्पना लोकांना आपल्या चर्चासत्रातून समजून सांगणार आहोत.
त्यांची कृपा आमच्यावर पण आहे. धन्यवाद. तुम्ही आता तुमची एवढी पुस्तकं वाचलीत, तुमच्याबद्दल एवढं जाणून आहे, तुम्ही शिवशंभू वेडे आहे. तसाही मी एक तरुण आहे की मी पण शिवशंभू वेडा आहे, पण तुमची पुस्तकं वाचल्यावरती आम्हाला खूप प्रेरणा मिळते. तर तसंच एक तुमचं पुस्तक वीराग्रणी हिंदू हे मी वाचलं, मला खूप आवडलं. पण माझे काही प्रश्न होते जे मला तुम्हाला विचारायचे होते. त्यातील पहिला प्रश्न असा आहे की वीराग्रणी हिंदूच का? वीराग्रणीचा अर्थ काय आणि हिंदूंनी ते आत्मसात कसं केलं पाहिजे?
याचं उत्तर असं आहे, हे तर वीराग्रणी हिंदू हा वीराग्रणी जो शब्द आहे हा संस्कृत शब्द आहे आणि मी जसं मराठी साहित्य आपलं वाचत असतो तसं मला संस्कृतची आवड असल्यामुळे भारतीय पुराण, भारतीय संस्कृती पण मी आत्मसात करत असतो, वाचत असतो. त्याच्यामध्ये भक्त प्रल्हाद जे आहेत ते भगवान नरसिंहांचं आव्हान करताना किंवा भगवान नरसिंह ज्यावेळेस प्रगट झालेले आहेत त्यांच्या त्या वीराग्रणी स्वरूपाकडे बघून, त्यांच्या त्या स्वरूपाकडे बघून भक्त प्रल्हादांना त्यांच्या भगवंतासाठी सुचलेला शब्द म्हणजे वीराग्रणी आहे.
तर त्या कालखंडामध्ये खरंच तुम्ही एका गोष्टीचं जर आकलन केलं की औरंगजेबाच्या मनात काय होतं, औरंगजेब काय काय इथे प्रस्थापित करू पाहत होता, सगळा देशच त्याला इस्लामचा करायचा होता, गजवाए हिंद करायचा होता. आणि हे सगळं करत असताना औरंगजेबानी ज्यावेळेस हिंदूंना छळायला घेतलेलं आहे पाची पातशाह्यांनी, त्यावेळेस छत्रपती शिवरायांना नरसिंह असं शंभू छत्रपतींनी उद्गारलेलं आहे. त्यांचं वाचा असं लिहितात शंभू छत्रपती. पण मला असं वाटतं की शंभू छत्रपती स्वतः म्हणजे त्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जसा नरसिंह अवतरलेला आहे तसं शंभू छत्रपतींनी कार्य केलेलं आहे. आणि आपण सगळे भक्त प्रल्हादाच्या भूमिकेत आहोत. आपला हिंदू समाज हा भक्त प्रल्हादाच्या भूमिकेत आहे. आणि आपले धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज ज्यांनी इतक्या दाहक, इतक्या ज्वलंत आणि इतक्या जळत्या रणात त्यांनी धर्मरक्षण केलेलं आहे, मग त्यांना दुसरी कुठली उपमा द्यायची? ती भक्त प्रल्हादाच्या अंतःकरणात वीराग्रणी हा शब्द उमटला आणि आपण सगळे त्या भक्त प्रल्हादाच्याच भूमिकेत आहोत. म्हणून शंभू छत्रपतींना नरसिंह, हिंदूंचे नरसिंह शंभू छत्रपती म्हणून वीराग्रणी हिंदू असं त्याच्या मागची संकल्पना आहे.
आता वीराग्रणी हिंदू हा एक हिंदू व्यक्ती कसा काय होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
त्या कालखंडामध्ये म्हणजे किंवा आजही म्हणजे हे पुस्तक जे आहे ना वीराग्रणी हिंदू, हे पुस्तक वस्तुस्थिती आणि तो कालखंड म्हणजे इतिहासाची एक जाणीव पण करून देतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच्या कालखंडात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं जे ईशत्व होतंय त्या ईशत्वातून, ईशत्व म्हणजे त्या आपल्या हृदय सिंहासनावरती ईश्वरी तुलनेत स्थापन झालेले आहेत आणि ते कुणी स्थान पुसू शकत नाही. अगदी त्याच पद्धतीने संभाजी महाराजांचा इतिहास आत्मसात करताना वस्तुस्थितीतील दाहकता किती मोठी आहे. म्हणजे आज सुद्धा आपल्या राष्ट्रावरती जे आक्रमण आहेत, आपल्या धर्मावरती जी आक्रमण आहेत ती परतवून लावायची असतील तर धर्मवीर संभाजी महाराजांचं संपूर्ण जीवन जे आकलन क्षमतेच्या पलीकडे गेलेलं आहे की त्या कालखंडात छत्रपती शिवरायांसारखे पिता हयात नसताना संभाजी महाराजांनी आपल्या पित्याचा सातत्याने केलेला आठव असेल किंवा त्या कालखंडात एक तरुण वयात एक तरुण काय करत असतो, पण संभाजी महाराज तरुण वयात संपूर्ण हिंदुस्थानचे छत्रपती म्हणून काम करतायत. ही खूप अवघड गोष्ट आहे. मग त्यावेळेस त्या त्या परिस्थिती कशा हाताळतात, मग त्यावेळेस ते निर्णय कसे घेतात. तर वैयक्तिक जीवनामध्ये अशी संकटं येतात ना, एक वैयक्तिक जीवन जगताना पण आणि एक सामाजिक जीवन जगताना पण, मग त्यावेळेस हे संभाजी महाराज आपल्याला मदत करणार आहेत असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, हिंदू धर्माचं रक्षण हे कोणत्या पद्धतीने केलं असेल त्यावेळेस आणि आत्ता?
हे बघा, त्या कालखंडामध्ये संभाजी महाराजांनी औरंगजेब इथे उतरलेला आहे. म्हणजे परिस्थिती अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदूंचं ज्यावेळेस सिंहासन प्रस्थापित केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं आणि त्याच्यानंतर जो औरंगजेब इथं उतरलेला आहे त्याचं आक्रमक धोरण बघा तुम्ही, 7 लाखाचं सैन्य घेऊन तो इथं आलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त शहाजादा मोज्जम, परत शंभू महाराजांना पकडणारे जे सरदार आहेत किंवा औरंगजेबासोबत जे सरदार आहेत त्यांनी सुद्धा राजकीय डावपेच प्रचंड मोठे हाताळलेली आहे. ते काय कमकुवत दिलाचे किंवा कच्च्या डोक्याची लोकं नाही आहेत. परत औरंगजेब इथे येतोय म्हटल्यानंतर आदिलशाही, कुतुबशाही, इनामशाही, निजामशाही ह्या ज्या शाह्या आहेत ह्या पण लुडबुड करणार आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज यांची सुद्धा आक्रमक धोरणं चालू झालेली आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त सिद्धी, हबशी, परत परप्रांतीय, इराणी मुसलमान अशा सगळ्यांचं आक्रमण संभाजी महाराजांचं छोटंसं स्वराज्य गिळंकृत करायला आसुसलेले सगळ्यांचं लक्षणं आपल्याला दिसतात. मग त्या कालखंडात एकटे शंभू छत्रपती एक छत्रपती म्हणून देशाचा कारभार सांभाळतात, येणाऱ्या प्रत्येक समस्या व्यवस्थितरित्या हाताळतात. आणि हे कागदोपत्री आहे, म्हणजे मी जे सांगतोय, मी जे बोलतोय याला प्रत्येक गोष्टीला आपल्याला समोर कागद आहेत आणि त्या कागदांच्या आधारेच आपण प्रत्येक गोष्ट पाहतोय किंवा लोकांपर्यंत पोहोचवतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी असत असताना, एवढी कठीण परिस्थिती असताना सुद्धा एक पत्र सांगतो मी, शंभू छत्रपतींचं पत्र येते की त्या कालखंडामध्ये औरंगजेबाच्या दरबारात लिहिण्यात आलेलं पत्र आहे. तो त्याचा एक शहाजादा कुतुबुद्दीन नावाचा एक सरदार आहे आणि हेच पत्र म्हणजे 2-3 जणांनी रेकॉर्ड्स ठेवलेले आहेत म्हणून अनेक नावं येऊ शकतात. तर त्याच्यामध्ये ते म्हणतात की बघा, तळ कोकणामध्ये त्या काफर बच्चा संभाने सगळ्या मशिदी तोडून टाकलेल्या आहेत आणि तो भरपूर झाल स्वरूप त्यांनी धारण केलेलं आहे. सगळीकडं वास्तविक पाहता भयग्रस्त परिस्थिती आहे. संभाजी महाराजांची दाहकता आहे एवढी आहे, म्हणजे संभाजी महाराजांची दाहकता लिहिताना जे 7 लाखाचं सैन्य घेऊन आलेले आहेत त्या मोगलांची सुद्धा ही अवस्था आहे. मग संभाजी महाराज काय धर्मरक्षण करत असतील आणि संभाजी महाराज काय टोकाला जाऊन आपल्या प्रजेचा सांभाळ करत असतील ते ह्याच्यावरूनच आपण ओळखू शकतो.
बरोबर. आता तुम्ही कागदपत्रे बोललात, तर ह्या पुस्तकात असे कागद तुम्ही नेमून दिलेली आहेत की ज्याच्यामध्ये असं सांगितलंय की छत्रपती संभाजी महाराजांनी जे आपले दक्षिणेकडे जे मंदिर आहेत त्याचं रक्षण केलंय, तर त्या पत्रांबद्दल काय सांगाल?
ती फार महत्त्वाची पत्र आहेत. म्हणजे लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित आहेत काय, किंवा फक्त त्यांनी महाराष्ट्र भूमीवरतीच काम केलेलं आहे का काय, तर तुम्ही जर बघितलं की एक तिकडच्या त्रिचनापल्ली, तिरुवन्नमलई, तिरुपती हे जे प्रांत आहेत हे भारताच्या अगदीच दक्षिण प्रांताच्या कोपऱ्याला प्रांत असलेल्या प्रांत आहेत हे. आणि त्या काळाचा जर नकाशा आपण अभ्यासला, थोडेसे नकाशे बदललेले आहेत, भौगोलिक परिस्थिती बदललेली आहे, पण संभाजी महाराज एक छत्रपती म्हणून ज्यावेळेस कारभार बघतायत तर ते हिंदूंचे छत्रपती म्हणून कारभार बघत असताना त्यांनी दक्षिण प्रांतामध्ये प्रचंड खालपर्यंत जिथं जिथं खरंच धर्माला रक्षण आहे ना, त्यांनी ती बाजू पोषक केलेली आहे असं आपल्याला समजतं. आणि ती सगळी अस्सल कागद आपण ह्या पुस्तकामध्ये लोकांच्या समोर आणलेले आहेत.
आता संभाजी महाराज हे आपण बघतो की खूप धार्मिक आहेत, धर्मरक्षण करतायत, तर ते संतांचाही खूप आदर करतायत. तर वारकरी संप्रदाय आणि संभाजी महाराज हे यांचं नातं कसं काय सांगू शकता तुम्ही?
ह्याच्यावर मी अनेकदा बोललेलो आहे, लोकांना ह्याच्याबद्दल जाणीव करून दिलेली आहे. पण अगदी खरं सांगायचं झालं तर याला एक दोन कारणं आहेत. म्हणजे याचंही आपण ऐतिहासिक दर्शन घेऊयात असं मला वाटतं. त्या ऐतिहासिक दर्शन असं आहे की शंभू छत्रपती ह्या जिजाऊ मासाहेबांच्या हाताखाली वाढत आहेत. म्हणजे सगळे शंभू छत्रपतींवर जे संस्कार झालेले आहेत ना, ते भले त्यांच्या मातोश्री त्यांच्या समोर नसल्या तरी त्यांची आजी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या आजीची मांडी त्यांचं व्यासपीठ आहे आणि धर्मपीठ आहे, त्यांचं शैक्षणिक बौद्धिक पीठ आहे असं आपल्याला म्हणता येतं. तर त्यावेळेस काय काय आग्रह धरला आहे जिजाऊ मासाहेबांनी की शंभू छत्रपतींवरती संस्कार व्हावेत म्हणून. तर शंभू छत्रपतींवरती संस्कार व्हावेत म्हणून जिजाऊ मासाहेबांनी त्यांना सगळ्या संस्कृत ग्रंथांची, पुराणांची अभ्यासपूर्व माहिती शिकवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना रामायण महाभारत शिकवलेलं आहे. त्यांना संतांच्या संगतीत ठेवलेलं आहे. म्हणजे जे संत आहेत, आचार्य आहेत, ते मनाची जडणघडण करत असतात. कारण संभाजी महाराजांना योद्धा बनवायचा आहे आणि एखादा योद्धा त्याच वेळेस बनतो ज्यावेळेस त्याची साधना पक्की आहे. त्यावेळेस त्याच्या अंतरात्म्याचे बोल त्याच्याशी बोलतायत, त्याच्या अंतरात्म्याची मलिन अवस्था संपूर्णपणे स्वच्छ झालेली आहे आणि तो वीराग्रणी तत्वाचा मजबूत पुरुष उभा राहिलेला आहे. त्याच वेळेस एखादा उत्तम योद्धा बनू शकतो ज्याची साधना अवस्था मोठी आहे. म्हणून जिजाऊ साहेबांनी संभाजी महाराजांना त्याच अनुषंगाने घडवलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे संभाजी महाराजांचा जो संघ आहे तो संतांसोबतचा खूप आहे. म्हणजे रामदास स्वामींच्या त्या कालखंडामध्ये जी आचार्य परंपरा आहे ती रामायणाचा प्रचार करायची, रामायण महाभारतातनं लोकांना मजबूत बनवायची, त्यांच्या मानसिक अवस्थेवर काम करायची. त्यावेळेस शंभू छत्रपतींना त्या कीर्तन सेवेला पण जिजाऊ मासाहेब नेत असत असा कागद मी वाचलेला आहे. मग अशा संगतीत शंभू महाराजांना पूर्ण वेळ ठेवलेला आहे. आणि हे तर सुप्रसिद्ध गोष्ट आहे की जगद्गुरु तुकोबारायांची वारीच शंभू छत्रपतींनी चालू केलेली आहे.
तर असं म्हणताय जिजाऊ माईसाहेबांनी रामायण महाभारत हे गोष्टी संभाजी महाराजांना शिकवल्यात. तर संभाजी महाराजांच्या आयुष्यात अशा काही गोष्टी आहेत त्यांनी रामायण महाभारतातनं घेतल्यात आणि वापरल्यात आणि त्यांना यश मिळाले.
मी तर कायम म्हणजे मला एक सवय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना रामायण महाभारतासोबत कम्पेअर करायचं आणि खरंच शिवाजी महाराजांनी हे रामायणातनं गुण घेतलाय का, महाभारतातनं गुण घेतलाय का, आणि तो कसा लोकांच्या समोर एक शिवनीतीतून प्रस्थापित केला. तसं रामायण महाभारत म्हणजे कृष्णायन, छत्रपती शिवराय यांचं एकत्रीकरण आणि यांचा एकत्र अभ्यास धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी केला आहे, हे निसंशयपणे. आणि आपण एकच जगप्रसिद्ध युद्ध आहे आणि त्याच्यावर तर एक वेगळी म्हणजे सिरीज तयार होतील खरंच जर भारतीय सैन्याने त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं, ते म्हणजे जंजिऱ्याचं युद्ध आहे. जसा प्रभू रामचंद्रांनी सेतू बांधून काढला तसाच आपल्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी सेतू बांधून काढला. बरं, मुलांच्या वैचारिक मानसिकतेवर आघात काय केला जातो की खरंच रामनाव लिहिलं दगड तरंगला का? मग असं कसं होऊ शकतं? हे तर अवैज्ञानिक आहे सगळं. मग असं झालंय का खरंच? असं नाहीये. त्या कालखंडामध्ये संभाजी महाराजांनी आपण एक गोष्टीचा जर अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की संपूर्ण सेतू बांधलेला जो आहे तो प्रभू रामचंद्रांनी पण संपूर्ण समुद्राच्या पातळीचा अभ्यास करून, समुद्राच्या लाट्यांचा अभ्यास करून तो सेतू बांधून काढला. तसाच संभाजी महाराजांनी सेतू बांधून काढलेला आहे. म्हणजे याला म्हणतात इतिहासाचा उपयोग.
असं म्हणतात संभाजी महाराज धर्माचं रक्षण करत नाहीत असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर त्यांना तुम्ही काय कसं सांगू शकताल की हिंदू धर्माचं रक्षण हे केवळ संभाजी महाराजांनी केल्यामुळं आज हिंदू जिवंत आहे?
वास्तविक पाहता काय होतं, इतिहासामध्ये विविध स्वरूप, विविध मानसिकता आता जन्माला येत आहेत. तसंच अनेक लोकांना हे आवडत नाही की छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांना हिंदू धर्माचे रक्षक दाखवले किंवा ते हिंदू धर्माचे खरंच खूप मोठे रक्षक होते. संभाजी महाराजांनी कसं धर्माचं रक्षण केलं तर संपूर्णरित्या जर तुम्ही औरंगजेबाचे कागद वाचा, तुम्ही त्या काळातले जे इंग्लिश रेकॉर्ड्स आहेत ते वाचा, पोर्तुगीजांची कागदं वाचा, ब्रिटिशांची कागदं वाचा, सुरतेमध्ये रोज डेली न्यूज यायच्या, म्हणजे काय झालंय पूर्ण भारताच्या परिस्थितीत, काय हालचाल झाली आहे, तुम्ही ते वाचा. मी हे परक्रिया बाहेरच्या लोकांचे कागद का सांगतोय, कारण तुम्ही ते वाचल्यानंतर तुम्हाला खरंच समजू शकेल की संभाजी महाराज हे किती मोठे हिंदू धर्माचे रक्षक होते ते. त्याच्यावरूनच लोकांना समजून येईल. आणि मी अस्सल कागदांचेच आधार देतोय ना, ते वाचल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे समजू शकतं की संभाजी महाराजांनी हिंदू धर्माच्याच रक्षणासाठी इथे काम केले किंवा छत्रपती म्हणून कारभार बघितलेला आहे ते. अजून एक पत्र आहे त्याच्यावरचं, ज्या वेळेस आपल्या पित्याची आठवण संभाजी महाराजांना येते किंवा ते असं आपल्या स्वराज्य प्रणाली म्हणजे स्वराज्याच्या सिस्टीमला समजून सांगतायत संभाजी महाराज की जे आबासाहेबांचे संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य. म्हणजे जे आबासाहेबांना करायचं होतं, संपूर्ण देश निर्यवन करायचा होता, निर्मलेंछ करायचा होता, संपूर्ण देशातून मुसलमान मारून हकलून परत पाठवायचे होते, तेच मला करायचं असं स्वतः संभाजी महाराजांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून ठेवलेल्या पत्रांमध्ये उमटलेली माहिती आहे, ते आज आपल्याला पाहता येतात.
आता आजचा हिंदू संभाजी महाराजांसारखा वीराग्रणी कसा होऊ शकतो?
त्यांच्या चिंतनातून त्यांच्या आत्मसीकरण फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना किंवा संभाजी महाराजांना प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्णांच्या मालिकेत बघतो, म्हणजे त्यांच्या स्थानावरती आपण बघतो. हे सगळं का बघतो आपण? कारण त्या कालखंडामध्ये रामायण महाभारताची दह्यादुधानी मूर्त्यांची पूजा नाही करत बसले बिहाल परिस्थितीमध्ये, तर त्यांनी रामायण महाभारताच्या इतिहासाचा उपयोग आपल्या जीवनात केला आणि तो फक्त जीवनातच नाही केला तर तो आत्मसात इतका करून दाखवला की छत्रपती शिवरायांच्या किंवा शंभू छत्रपतींच्या दिव्य मूर्तीमध्ये आपल्याला रामकृष्णांसारख्याच पावित्र्य जाणवतं. तर त्याचं कारणच ते आहे. तसंच की आज संभाजी महाराजांचीच देशाला नितांत गरज आहे. आज संभाजी महाराजांच्या नीती आहेत, त्या नीती आज लोकांच्या समोर आलेल्या नाही आहेत. आज संभाजी महाराजांनी युक्तिवाद शिकवलाय, तो युक्तिवाद लोकांच्या समोर नाहीये. आज संभाजी महाराजांनी देशासाठी राष्ट्रप्रथम जीवन कसं जगावं हे त्यांच्या आचरणातून दाखवलं, हे आज लोकांच्या समोर नाहीये. आज सुद्धा हिंदूंची अवस्था अत्यंत आत्मविस्मृत आहे किंवा भारत मातेसाठी जो जीवन जगण्यासाठी इच्छाबद्ध आहे, भारत माता सर्वस्व वाटते, असं भारत मातेला सुंदर स्वरूप प्रदान कसं करू शकतो, तर अर्थातच संभाजी महाराजांच्याच इतिहासातून ते आपण प्राप्त करून देऊ शकतो असं मला वाटतं.
संभाजी महाराजांसारखा वीराग्रणी पुत्र ह्या भारत मातेला कसा काय लाभला जाईल? आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
आजच्या तरुण पिढीने सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. आणि मी वाचलं पाहिजे म्हणतो का, त्याला एक कारण आहे, लक्षात घ्या. आपले जे ऋषीमुनी आहेत त्यांनी एक ग्रंथ लिहून का ठेवले? ते तर म्हणजे सांगायचे, शिष्य बनवायचे, तर ते मुखोद्गत पण काही विद्या अशा पास करू शकले असते ना की तू पुढच्याला तोंडी शिकव, तोंडी शिकव. तर भारतीय संस्कृतीचं जे व्यासपीठ आहे ना ते वाचन आहे. वाचन ही भारतीय संस्कृतीचं फार महत्त्वाचं अंग आहे. तर आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे घरोघरी वाचले पाहिजेत, त्यांच्या अनंत गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्या गोष्टींचं आत्मसीकरण केलं पाहिजे आणि त्या वाचनातून आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना सर्वत्र प्रस्थापित केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि संभाजी महाराजांची दाहकता आपण कधी नाकारली नाही पाहिजे, कारण भरपूर वेळेस काय होतं, सामाजिक परिस्थितीवर शंभू छत्रपतींची जी जालपत्र असतात ते कोण सांगत नाही.
जहाल स्वरूप असतात ते कोण दाखवत नाही. मग तिथं उगीचच मवाळवाद समोर आणण्यासाठी संभाजी महाराज शेतकऱ्यांचे राजे होते, संभाजी महाराजांची म्हणजे बलिदानातनी दाहकताच बाजूला नेऊन ठेवायची, अशा अनंत गोष्टी लोक करतात. पण संभाजी महाराज छत्रपती म्हणूनच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बसलेले आहेत हेच ठणकावून सर्वत्र सांगितलं पाहिजे.
या पुस्तकात खूप सारे चित्र आहेत जे खूप चांगले आहेत आणि त्यांना प्रत्येक चित्राला एक अर्थ आहे. त्यातील एक चित्र आहे, शिवसूर्याचा जिरेटोप जकडले गेलंय, त्याबद्दल काय सांगाल?
ते आमचे मित्र आहेत, चित्रकार अजय शिंदे म्हणून आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही हे पुस्तक निर्माण करत होतो त्यावेळेस असं जाणवलं की छत्रपती संभाजी महाराजांचा जो जिरेटोप आहे म्हणजे राजाचा किमांश त्याचं प्रतीक असतं, राजाचा किमांश त्याची ओळख असते. तर संभाजी महाराजांचा देह पकडला गेला मुसलमानांच्या हातात म्हणजे संभाजी महाराज कैद झाले असं आहे का? म्हणजे संभाजी महाराजांची ऊर्जा हे मुसलमान कधीच बांधू शकले नाही आहेत, त्यांच्यावर साखळदंड टाकले असतील, पण जसं की सूर्याच्या आड काही काळे ढग आले म्हणजे सूर्याचा प्रकाश दाबला जातो किंवा अंधार पडतो असं नाहीये. सूर्याचे किरण ते पण फाडून त्यांच्या पृथ्वीतलापर्यंत त्याच्या किरण पोहोचवतात. अगदी त्याच पद्धतीने संभाजी महाराज म्हणजे ज्वलंत आग होते आणि त्या बलिदानाच्या माध्यमातून पण त्यांची वीराग्रणी ज्वाला या सगळ्या हिरव्या ढेकणांना जाळून संपूर्णपणे त्या केशरी भगव्या ध्वजाप्रमाणे अजरामर राहिलेली आहे. तो त्या चित्राचा अर्थ आहे.
त्यात अजून एक चित्र आहे, छत्रपती संभाजी महाराज हे महादेवाच्या शक्तिपीठासारखे आहेत या हिंदुस्थानासाठी, त्याबद्दल काय सांगाल?
मुळातच शेवटच्या क्षणी मनुष्य ज्याचं चिंतन करतो, मी हे अनंत वेळा सांगतो आणि सांगत राहणार आहे की भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या 5व्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की संपूर्णरित्या म्हणजे ज्या वेळेस आपण ह्या गोष्टींचं चिंतन करतो, शेवटच्या क्षणी आपण ज्या ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो त्याच गोष्टींवर आपण संपूर्णरित्या त्यामध्ये आपल्या ऊर्जा विलीन होत असतात. तर तुम्ही जर संभाजी महाराजांचं बलिदान अभ्यासलं किंवा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदानाची जहालता जर तुम्ही वाचलीत तर शेवटच्या क्षणी ते महादेवांचं स्मरण करतायत असं मुसलमानी कागदांमध्ये आलेलं आहे. किंवा अजून पण आपण काय अभ्यास किंवा प्रत्येक गोष्ट ऐतिहासिक कागदांमध्येच सापडेल असं नाहीये, पण ते महादेवांचे, शंभू शंकराचे खूप मोठे भक्त होते. मग त्यांच्या आत्ताच्या सगळ्या शेवटच्या ज्या ऊर्जा आहेत हा थोडासा ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि भावनिक अभ्यासाचा विषय, याला त्रिकोण आहेत, हा फक्त एकाच अनुषंगाने समजून नाही सांगता येणार. पण संभाजी महाराजांची शेवटची ऊर्जा, संभाजी महाराजांच्या इच्छा आकांक्षा ह्या नक्कीच त्या श्री स्वरूप असलेल्या महादेवांमध्ये विलीन झालेल्या आहेत असं मला वाटतं. म्हणून संभाजी महाराज हे महादेवांप्रमाणे शक्तिपीठाप्रमाणे मजबूत आहेत आणि आपण त्यांना म्हणजे महादेवांचा रुद्र अवतार म्हणूनच कार्यकिर्दीत बघतो. ह्याच्यात काय मत आहे, म्हणजे असं मला वाटतं.
काही चुकीचं नाही, आपल्यासाठी ते शक्तिपीठच आहे.
हां.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर पूर्ण स्वराज्य असं हे झालं होतं, काय फोडल्या गेलं असेल किंवा बाटल्या गेला असेल, तर त्यावेळेस संभाजी महाराजांनी शिवप्रताप कसा जागृत ठेवला?
ज्या वेळेस आहे ना, खरंच म्हणजे ही गोष्ट आहे ना इतिहासात शिकण्यासारखी आहे. आणि संभाजी महाराजांचं धर्मरक्षण, संभाजी महाराजांचं बलिदान, संभाजी महाराजांच्या युद्धनीती समोर आणण्यामध्ये आपण चरित्राचा हा भाग मात्र खूप मागं ठेवलेला आहे की आपले म्हणजे छत्रपती शिवराय गेल्यानंतर संभाजी महाराजांना नक्की त्रास कोणत्या कोणत्या गोष्टींचा झालाय. तर एक गोष्ट लक्षात घ्या, त्या काळात एक करप्टेड सिस्टीम, म्हणजे मी हिंदवी स्वराज्याचे नाही बोलत आहे, पण संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या शाह्या काम करत होत्या त्या संपूर्ण करप्टेड सिस्टीममध्ये काम करत होत्या. वतनदार, जहागीरदार, म्हणजे जो वतनदार असायचा तो सगळा शेतसारा जहागीरदाराकडे नेऊन द्यायचा आणि जहागीरदार जो असायचा तो सगळा त्याच्या लष्करांचा खर्च, शेतसारा तो बादशाकडे नेऊन द्यायचा. म्हणून जो मूळ बादशाह बसलेला आहे ना तो आयता पैसा लाटायचा सगळ्यांकडनं. ही एक सिस्टीम होती. तर त्या कालखंडामध्ये तुम्ही एका गोष्टीचा बारीक अभ्यास करा, शंभू छत्रपतींनी छत्रपती शिवरायांचेच धोरण चालू ठेवलेले आहेत. छत्रपती शिवरायांनी जहागिरी आणि वतनदारी बंद का केलेली आहे, कमी का केली, त्यांच्या पॉवर्स का पूर्णपणे काढून घेतलेले आहेत? कारण हे राष्ट्रहिताचा निर्णय घेत नव्हते. मग ह्यांच्याकडं फक्त राजकीय शक्ती आणि स्वतःच्या कुटुंबापुरताच ते निर्णय घेत होते, स्वतःचं कुटुंबच शक्तिशाली करून ठेवत होते. पण औरंगजेबानी द्रव्यशक्तीचा उपयोग ह्या लोकांच्या वरती केलेला आहे. औरंगजेब अशा वेगळ्या वेगळ्या कूटनीती संभाजी महाराजांसमोर प्रस्थापित करतोय, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं आकलन करून दरवेळेस औरंगजेबाला संभाजी महाराजांनी परास्त केलेले, संपवलेले. बौद्धिक वादात सुद्धा संभाजी महाराज औरंगजेबासमोर उभे उभे राहिलेले आहेत आणि त्याला संपूर्णरित्या संपवलेले आहे. म्हणून त्यांना आपण नाही का म्हणजे विद्वान असं पण म्हणतो की खरंच विद्वत्ता त्यांच्याकडे ठासून भरली होती, ते त्याचं स्वरूप आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही औरंगजेबाबद्दल बोलताय, तुम्हाला वाटते भारतात अजूनही औरंगजेब जिवंत आहे?
मला 100% औरंगजेबाचं जिवंत स्वरूप भारतातलं सांगायचं असेल तर गावागावात बसलेल्या मुसलमानांच्या स्वरूपात हा औरंगजेब आहे. ज्या मशिदींमध्ये आजसुद्धा टिपू सुलतान आणि औरंगजेबाच्या जन्मदिना साजरा केल्या जातात तिथं हा औरंगजेब आहे. लव जिहाद, लँड जिहाद होतोय तिथं हा औरंगजेब आहे. आजसुद्धा आपल्या सैनिकांवरती ज्या देशाच्या सीमारेषेवरती जे मुसलमान राहत आहेत ते देशात राहत आहेत, पण देशाचं हित न पाहता आपल्याच सैन्यावर आक्रमक स्वरूप धारण करतात, तिथं हा औरंगजेब आहे. याच्या व्यतिरिक्त जिथं जिथं हिंदूंचं अहित पाहिलं जात आहे तिथं हा औरंगजेब आहे. म्हणजे औरंगजेब एका कट्टर इस्लामचा अनुयायी होता, पण तो मेला जरी असला तरी त्याच्या विचारसरणी ह्या इस्लामी स्वरूपात आजसुद्धा जिवंत आहेत आणि 100% औरंगजेब जिवंत आहे असं मला वाटतं.
पण असं म्हणतात की दहशतवादाला धर्म नसतो.
मग आता जिथं जिथं दहशतवाद झाले ते सगळे टोपीवाले आणि दाढीवालेच काय आहेत, नाही का? आणि लक्षात घ्या, म्हणजे जरी त्यांना मदत करणारी जी प्रवृत्ती आहे, म्हणजे दहशतवादाची निर्मिती ही इस्लामी विचारसरणीतून झालेली आहे. आणि मग त्याला जरी कुठल्या हिंदूंनी मदत केली, कुठल्या पंथाने मदत केली, कुठल्या पक्षाने मदत केली, तरी तो त्या दहशतवादासोबत वैचारिकरित्या बांधले गेलेला आहे. पण त्या दहशतवादाचं स्वरूप तर एकच आहे ना. म्हणजे वडाचं झाड लावलंय तर त्याचं मूळ मातीत गेल्यानंतरच त्याच्या बियाण्यात काही फरक होणार नाहीये. मग भले ते कसंही वाढल, वेडं वाकडं वाढल, त्याच्यावरती तुम्ही बाहेरचं सुशोभीकरण काही करताल, पण त्याचं बीज असं आहे त्या मातीसोबत एकरूप झालेलं आहे आणि त्याचं बी त्या मातीपासून वेगळं होऊ शकत नाही. अगदी त्याच पद्धतीने हा जिथं जिथं दहशतवाद जन्म घेतोय त्याचं कारण एकमेव आहे, ते म्हणजे इस्लाम, दुसरं काही नाही.